जालना जिल्ह्यातील परतूर येथे भाजपचे आमदार माननीय बबनराव लोणीकर यांच्या सोलर पॅनल उभारणीच्या कार्यक्रमात बोलताना थोडा विचार न करता शेतकऱ्याबद्दल अपशब्द वक्तव्य करून शेतकऱ्यांना हिणवण्याचे काम केले आहे. त्यांचे हे बेताल वक्तव्य म्हणजे सत्तेला आलेला माज असून या वक्तव्याचा तालुका मलकापूर जिल्हा बुलढाणा येथील मलकापूर शहराचे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजयभाऊ टप व अजितभाऊ फुदे इतर कार्यकर्ते यांनी बबनराव लोणीकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला सव्वीस जून रोजी स्थानिक मलकापूर तहसील चौक परिसरात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख अजितभाऊ फुदे, शहर प्रमुख शालिकराम पाटील, बलराम बावस्कर, राहुल तायडे, बंडूभाऊ वाघमारे इत्यादी पदाधिकारी, प्रहार कार्यकर्ते, शेतकरी बंधू हजर होते. Ahilya News चोवीस आवाज सातपुड्याचा.